सत्र आणि परिषदांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांचा हंगाम उशिरानं सुरू झाल्याचं चित्र आहे. जिल्ह्यात रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना यंदा 500 कोटी रुपयांच्या कर्ज वितरणाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी गहू, हरभऱ्यासह मका, उन्हाळी भुईमूग या पिकांची पेरणी सुरू केली आहे. जिल्हा कृषी विभागानं 3,87,349 हेक्टर क्षेत्रावर पेरणीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. सोयाबीन काढणीनंतर पेरणी पूर्व मशागत मोठ्या प्रमाणावर सुरू झाली असून विशेषतः मोताळा, शेगाव, चिखली, खामगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, नांदुरा, मलकापूर या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांनी गहू आणि हरभरा पिकांना मोठ्या प्रमाणावर पसंती दिली आहे. वन्य प्राण्यांपासून पिकांचं संरक्षण व्हावं यासाठी खामगाव, संग्रामपूर, मोताळासह डोंगराळ भागाला लागून असलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी वन विभागाकडे केली आहे.
वांगे, टमाटे, मिरची, गवार, भेंडी, चवळी, कांदे यांची लागवड केलेली आहे. तरी आम्हाला वन्य प्राण्याचा एवढा त्रास आहे की आमचे कोणतेही पीक राहत नाही, वन्य प्राणी ठेवत नाही आहे. त्याच्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महाराष्ट्र शासन सरकारने यांचा काहीतरी सहानुभूती विचार करावा.
शेतकऱ्यांची आमची एक कळकळीची विनंती आहे वन विभागाला तसेच शासनाला, त्यांनी डोंगराळ भागाला लागून असलेल्या ठिकाणी तार कंपाऊंड किंवा वाल कंपाऊंड बसवून देण्यात यावे आणि शेतकरी यातून लवकरात लवकर मुक्तता मिळावी.
गोव्यातल्या